tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय झालं दादा फोन?
कुठून बोलतोय?
पुण्यातून बोलतोय दादा, शिरूर तालुका.
बरं बरं, शिरूर तालुक्यामधून. बरं, हां.
दादा 9-10 दिवसापूर्वी ना आमची लोक तिकडे देवाला आली होती.
बरं बरं, हां.
अक्कलकोट करून तुळजापूरला आली.
हां.
आणि तिथं काय झालं, आंघोळीला दर आपलं कलोळापाशी आंघोळ्या वगैरे केल्या महिलांनी.
हं, हं.
आणि पाहुणे ना तिथं बसून ठेवले, ते म्हणले तुम्ही रा बॅग बॅग कशी.
हं.
ती दर्शन घेऊन येस्तवर 2 तास याला 1.5-2 तास लागलं का.
हां.
बॅगा वगैरे सगळ्या तिथं जागेवरती पाहुणं फरार झाले, ते काय गावलंच नाही.
कुठलं पाहुणं?
इथलं राजगाव गणपती माहिती आहे का?
रांजणगाव गणपती, हां.
तिथले लिमगाव माळुंगी म्हणून गाव आहे.
हां हां.
तिथले आहे ती.
अच्छा अच्छा, हां.
तर मी आपल्या ग्रुपला वगैरे तुम्हाला फोटो टाकले होते, पण फोन स्विच ऑफ असल्यामुळं मला काय परत कॉन्टॅक्ट नाही झालं तुमचं.
बरं बरं.
तेव्हा दादा तेवढं काय जर मदत झाली तर बघा ना, आम्ही सगळीकडे हिंडून आलोय, 4 दिवस आम्ही तिथंच होतो तुळजापुरात.
हां हां.
पण काय तपास नाही लागला त्यांना. काय झालंय, थोडं अंगाला आहे ना जखमा झालेल्या आहे बऱ्याचशा.
तुमचं नाव काय दादा?
संतोष केदारी दादा. तुमचा नंबर आहे ना मला ते आपले तानाजी भाऊ नाही का जाधव, त्यांनी दिलंय tigergroup.
हां हां.
ते म्हणले आमचे लोक आहे तिकडं, त्यांना कॉन्टॅक्टमध्ये राहतांचे.
तानाजी भाऊंना कुठल्या नंबरवर फोन लावता तुम्ही?
जाधव नाही का आपले आरणगावचे.
हो हो, पण भाऊंना
वड मी
कुठल्या कुठल्या नंबरवर फोन लावला होता तुम्ही?
मी नव्हतं लावला, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं, तुमचा नंबर दिलाय मला त्यांनी ना.
कोणी कोण दिलं?
ते नाही का आपले नाना जाधव म्हणून आहे वडगाव बांड्याचे.
मग तुम्ही तानाजी भाऊंचं नाव घेताय, तानाजी भाऊंनी दिलं म्हणून असं का?
त्यांचं नाव म्हणजे डबल नाव आहे ना त्यांना, नाना म्हणतात.
असं नाही खोटं बोलायचं.
तानाजी. हा बरोबर, सॉरी दादा, ते माझ्याकडून तोंडात आलं ते.
असं नाही खोटं बोलायचं.
गडबड. त्यांना नानाजी म्हणतात.
हां हां हां. बर.
त्यांचा नंबर त्यांनी पाठवलं होतं.
हां हां.
दादा तेवढी काय मदत झाली तर बघा ना. शेवट आता तुमच्याकडच मदत आहे, आता दुसरं नाही, आम्ही तर पार कंटाळलो फिरून तिथं.
हो हो, होईल होईल. बरं बरं. किती वय आहे समोरच्या व्यक्तीचं?
त्यांचं वय 45 आहे दादा.
45 वय आहे.
हा.
बर.
45. आणि दादा तुम्हाला मी फोटो पण टाकलाय व्हॉट्सअपला.
बर बर, बघतो बघतो म्हणे. कधी झाले ते विषय?
दादा ते आत्ता मला वाटतं एक 9-10 दिवस झाला असत.
हां हां. 9-10 दिवस का?
10 दिवस झाला.
बर बर.
4 दिवस तिथंच होते दादा, ती लोक सगळीकडे फिरली, काय कुठं कॉन्टॅक्ट नाही झालं आणि गावले नाही.
हम्म.
हं.
तर ते काय नाव भेटले होते आम्हाला त्यांचं बघा, ते आपले समाधान दादा भोसले माहिती आहे का ते तुळजापूरचे पुजारी, त्यांनी मला नंबर दिलता.
हं, हं. हं, हं.
म्हणले ते काय नाव घेतलं काय माझ्या आता लक्षात नाही, माझ्याकडे नंबर आहेच शेवटी.
हं, हं.
त्यांचा एक नंबर दिलता तिथले, म्हणजे त्यांच्याकडे ते अनाथ वगैरे ती लोक असतात, जर बाय चान्स त्यांच्याकडे जर गावलेला असेल तर त्यांच्याकडे असतात ती माणसं. म्हणजे
हं, हं.
काय कुठलं काय एक नंबर वगैरे काय कुठलं लय शोध केला पण काय गावलं नाही.
हं, हं. हं,
तेव्हा काय मदत भेटली तर बघा, तुमच्याकडे नंबर फोटो नसेल राहिला तर मी परत सोडीन तुम्हाला.
हं.
नंबर जर तुमच्या व्हॉट्सअपला नसेल तर मला कॉल करा किंवा मेसेज, मी परत पाठवेन नंबर तुम्हाला.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
पण दादा तेवढी बघा काही मदत झाली तर तुमची.
हो, होईल ना, होईल, 1001% होईल ना मदत, आपल्याकडून होईल मदत तुम्हाला. तसं काही नाही.
हो
मला एक सांगा, तुम्ही इकडे दर्शनाला आले होते तुमची व्यक्ती, बरोबर?
हां हां बरोबर.
किती जण आले होते?
ते दादा इको गाडी होती, पाच सात जण होते, त्यांच्या घरचेच कुटुंब होतं.
हं, हं.
आणि ते थोडंसं काय झालं आहे, पिणे वगैरे जास्त करीत होतं का, तर ते काहीतरी पोटामध्ये ऑपरेशन वगैरे झालं, नंतर ते ब्लड काहीतरी टेस्टिंग बिघडलं असेल ना, मॅच नाही झालं ऑपरेशन करताना, त्यांच्या अंगाला जरासं असं दुःख झाली होती, म्हणजे असं सट्टे वगैरे जास्त यायला लागले होते.
बरं बरं. हां. हं, हं. हं, हं. ओके.
त्यांनी आपलं कल्पना काढली की आपलं देवाला कोणतरी सांगितलं असं न्या जाऊन, मग ते आपली देवाला सगळं अक्कलकोट गाणगापूर सगळं केलं, तुळजापूरला आली होती.
हां हां. हां हां.
तिथं मग बॅग पशी ठेवलं, म्हणले इथं थांबा आम्ही येतो दर्शन घेऊन. ते परत दर्शन घेऊन आली, बॅगा तिथंच होत्या, पण ते परत दिसलंच नाही. त्या यांना वाटलं पिणार आहे थोडं, गेलं असून कुठं तरी पियायला बियायला. त्यांनी मग चौकशी पण काय गावलं नाही. हा बोला ना.
बरं बरं बरं. मग कंप्लीट केला का नाही?
हा केले दादा तिथं सगळं कंप्लीट.
कुठे कुठे कंप्लीट केला हो?
तिथं आपलं तुळजापुरात त्यांनी केलेलं आहे कुठंतरी.
अच्छा, काय बोलले तुम्हाला तिथे साहेब? कुठल्या कुठल्या का साहेबाकडे दिली तिथं तुम्ही?
दादा मला त्यांना विचारावं लागेल कॉन्टॅक्ट मधून करून.
बरं बरं बरं. आणि तुमचे जे व्यक्ती जे समोर जे गायब झालाय त्याचं वय किती आहे त्याचं?
45 आहे दादा वय.
45. बरं. व्यवसाय काय वगैरे त्यांचा?
हॉटेल व्यवसाय होता.
बरं. मग काय थोडंसं काही मानसिक वगैरे आहे का त्यांना काय?
मानसिक नाही दादा, पण त्यांना थोडं ऐकायचं थोडंसं कमी पडलं होतं.
हां हां.
आणि मानसिक म्हणजे आजाराला थोडंसं वैतागल्यासारखं झालतच ते,
हं,
की त्या अंगाला जास्त हे झाल्यामुळं मग ते वैतागल्यासारखं झालं थोडंसं.
हं.
मग त्यांनी त्याच्यामुळे देवाला नेलं, ते म्हणले झालं बरं झालं तर चांगलं होईल, चला देवाने येऊ जाऊन.
हं, हं.
ते असं दर्शनाला ही बारीला लागली आणि ती बॅग पशी ठेवून गायब झालं, परत गावलं. यांना वाटलं चला प्यायचा थोडासा नाद आहे, मग गेला असून प्यायला बिला येईन चट.
हं, हं.
पण 4 दिवस कंटाळले बघून बघून सगळं केलं तिथं त्यांनी, पण काय कुठं कॉन्टॅक्ट नाही लागला त्यांचं.
बर.
बघा दादा, तर तुमच्याकडे नंबर जर नसेल तर मला मेसेज करा, मी फोटो पाठवतो त्यांचा.
कोणाचा नंबर आहे?
ते हरवल्या व्यक्तीचा फोटो वगैरे तुमच्या नंबरवर मी पाठवलेला आहे व्हॉट्सअपला, पण तुमचा नंबर.
बरं बरं बरं. कसं काय तो एकटा व्यक्ती कसं काय किती टोटल किती जण होते म्हणलं? 7-8 जण काय?
हा, 5-6 जण होते, घरचीच होती फॅमिली त्यांची.
5 लेडीज पण होते का सोबत?
हा होते ना, त्यांचे मिसेस होत्या.
कधीची गोष्ट आहे?
दादा 10 दिवस झाला असं, 9-10 दिवस.
9 दिवस मग काय एवढं गर्दी होती ना मग 9-10 दिवस मागे.
हा ना, आता काय कळानाच काय.
मला वाटतं नवरात्रीमध्ये झाले का विषय?
त्यांचा मला परवा दिवशी फोन आला दादा, म्हणले काय कॉन्टॅक्ट असेल तर, पण आपलं तिथं काय कॉन्टॅक्ट नव्हतं. मग मी नानाशी संपर्क साधला, आपला जाधव नानाला म्हणलं असं असं आपल्या नाना म्हणले आमचे आहे मित्र तिथं, आमचे काम करतात सगळे मन लोक आहे तिथं, म्हणले बायांना फोन लावा. तर मग तुमचा नंबर भेटला आणि मग मी कॉन्टॅक्ट केलं, पण नंबर बंद होता.
बर बर बर.
म्हणलं असं काहीतरी कारणामुळं बंद.
हम्म,
मग मी 2 वेळा कॉल केला दादा, पण तुम्ही काय रिसिव्ह नाही. मग मी म्हणलं काहीतरी कामात असतं, मग मी परत काय कॉल केला नाही.
हम्म,
पण फोटो वगैरे मी तुमच्या व्हॉट्सअपला सोडलेला आहे दादा.
हम्म, हम्म.
काय जर मदत भेटली तुमच्या ज्याने तर बघा, मग काय आता इलाज नाही काय दुसरं आता काय.
बर बर.
ते घरचे तर फार त्यांचे आता फार हे झाल्यात, मुलं वगैरे काय कंटाळल्यात फार फिरून फिरून.
बर.
मग काय कॉन्टॅक्ट झाला तर दादा मला फोन करा या नंबरवर. मी
चालेल चालेल करेन. मी काय करतो, तुमच्या त्या माणसाच्या समोरचे पूर्ण त्या माणसाचं नाव काय म्हणलो?
हां, सुरेश म्हणून आहे.
सुरेश वानवणे, 45 वय.
हा, सुरेश भागवत म्हणून आहे.
बरं, कसं दिसतो तो?
काळा सावतच आहे असं.
बरं बरं. त्याचा फोटो वगैरे पाठवा. राहणार कुठलं गाव त्याचं?
हां हां, निमगाव माळुंगी रांजणगाव गणपती.
बरं. काय मानसिक वगैरे झालं नाही त्यांना ना?
नाही नाही, तसं नाही.
तसं नाही ना? बरं. अच्छा अच्छा.
मी डिटेल पाठवतो दादा तुम्हाला सगळे.
चालते, डिटेल्स पाठवा त्याचं, काय हरकत नाही.
ओके दादा, धन्यवाद. हा,
हां, डिटेल्स पाठवा. आणि तुम्ही काय करा आणखी ना, तुमच्याकडे जर व्हॉट्सअप ग्रुप वगैरे असेल तर त्या ग्रुपमध्ये सगळं ते फोटो वगैरे व्हायरल करा.
ओके दादा. हां,
माझ्याकडून जे होईल ते मी सहकार्य मी करतो करून हजार टिपून.
ओके दादा, बस बस तेवढंच पाहिजे दादा, बाकी काय.
मी नक्की तुम्हाला सहकार्य करेन. माझ्याकडून जे होईल ते मार्ग तुम्हाला काढेन.
ओके
माझ्याकडे जेवढे ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सगळ्याकडे शेअर करेन. हां.
ओके दादा, धन्यवाद दादा.
आणि तिथून मग ते विसरून गेल्यानंतर तिकडून निघून गेले का तुमचे लोक?
अहो 4 दिवस तिथंच होते दादा ते.
तिथंच
हा, त्याच जाग्यावर त्यांना वाटलं येईन कुठं पिण्याच्या नादात गेलं असलं तर सगळं हा दारू पित होते ते.
दारू पितो का? अरे बापरे. अच्छा. हां हां.
आणि मग त्यांना वाटलं गेला असला कुठं प्यायला तर येईन चट. मग ते तिथं फिरून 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 शेवट 4 दिवस ते तिथंच राहिले, पण काय कुठं तपास सगळे पार सगळे तुळजापूर अख्खे फिरले, आजूबाजूचे वाड्या गावं.
हां हां. हम्म,
त्यांना वाटलं गेला असून भाऊ पिण्याच्या नादात कुठं, पण त्यांनी सगळं बघितलं पण काय कुठं गावलं.
हम्म, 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 हम्म.
बघा दादा तेवढं मग मी तुम्हाला परत वाटलं तर व्हॉट्सअपला करतो फोटो ते नाव वगैरे.
चालते चालते. तुम्ही त्याचा डिटेल्स पूर्ण पाठवा मला व्हॉट्सअपला ह्या नंबरला. मी माझ्याकडून जे होईल ते सहकार्य तुम्हाला दादा नक्कीच करीन मी.
चाल ओके दादा, ओके, धन्यवाद.
हां हां. मी पोलीस स्टेशनमध्ये पण कंप्लीट केला म्हणतो ना?
हा केलंय दादा त्यांनी सगळं.
बरं, मग पोलीस स्टेशनकडून काय रिप्लाय वगैरे आले का तुम्हाला?
नाही अजून फोन वगैरे काय नाही.
मग त्या पोलीस स्टेशनचं त्या कॉन्टॅक्टमध्ये राहा तिथं पोलीस स्टेशनला तुम्ही त्या माणसाचं कुठल्या अधिकारीकडे तुमचं जे कंप्लेंट आहे त्या अधिकारीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा.
ओके.
तुम्हाला काय मदत लागल्यास सांगा, मी मदत करतो तिथं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा.
हा. ओके ओके दादा, ओके.
त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूनच तुम्ही काम करा. म्हणजे काय अपडेट प्रत्येक वेळेस विचारायचं त्यांना, अपडेट विचारलो की पूर्ण काम होत असतो.
हा बरोबर आहे.
हां.
बरोबर.
त्यांना फोन करून अपडेट विचारत जावा त्यांना, म्हणजे तुमचं काम होऊन जाईल.
चालतंय दादा, चालतंय दादा, ओके.
हं? काही मदत लागू द्या, सांगा मला, कळवा, मी करतो. हं?
ओके दादा, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे.
ओके दादा.
त्यांचं मुलं मुलं वगैरे काय?
आहे दोन मुली एक मुलगा आहे त्यांना.
बरं बरं. त्यांचं मग कसं?
आता काय व्यवसाय फक्त हॉटेल व्यवसाय असल्यामुळं काही नाही बाकी.
कुठे हॉटेल आहे त्यांचं?
तिथंच आहे गावामध्ये त्यांची बनगोट.
हा. कुठे, शिरूर तालुक्यामध्ये का?
हा, शिरूर तालुका.
बरं बरं बरं. हं, हं.
चालतंय, पाठवतो दादा मी डिटेल्स सगळे. हा.
ठीक आहे ठीक आहे, पाठवून द्या. मी जे माझ्याकडून जे होईल ते तुम्हाला मदत नक्कीच करीन.
ओके दादा. ओके ओके. हा.
हं.